संध्यावाळी देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या वाजा गावांना माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी <laughs> शब्द झालेले खरं तर पाहायला मिळतात भावना आयुष्य एक मोठा दिवस आहे मोठा क्षाई संघर्षातून हा दिवस पाहताय काय दावा करता विजयाचा नक्की आई वडिलांची कृपा सर्व ग्रामस्थांची आतदारसंघात थोरा थोरांची आणि देशाचे पवार साहेबी मोठे वडील मोठे दादा खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली सहकार्य केलं त्या सर्वांचा त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारांनी मी माझं मतदान केलं मला खूप त्या ठिकाणी आनंद होतो आहे आणि नक्कीच दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा हो करण्यासाठी शंभर शंभरके <laughs>